गाईज, पाऊस आले, पालखी आहे ना, पाऊस बघा खतरनाक आला, एकदम बेकार पाऊस आला गाईज. हे गाईज, कसे तुम्ही? बरं असेल. तुमच्या सर्वांचं स्वागत करते आहे नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, आज आम्ही चाललो शिर्डीला. सगळी मम्मी आहे, टिंकल दी आहे ना, आमची पूर्ण पॅकिंग झालेली आहे. खाली रिक्षा तयार आहे ना, आम्ही आता चाललोय. इथून डायरेक्ट आम्ही नवघरला जाऊ ना, तिथून आम्ही स्टार्ट करू, पाय वेळा करू पालखीत आम्ही स्टार्ट करू. चला गाईज, कंटिन्यू राहा माझ्या ब्लॉगमध्ये. मम्मी, तू काही बोलशील?
चला, तुम्ही सुद्धा या. आम्ही तर चाललो शिर्डीला पायी पायी. असं तुम्ही सुद्धा पुढच्या वर्षी तयारी करा.
तर गाईज, चला. ते बघा, एक नंबर काम 25 न पप्पांनी ते साईडला तो करू बोलवलं. ये पचल बस व्हायला. पप्पी बिचारी, आज बिचारीला टाकून चाललो मी. पप्पी जाम बेकार वाटते एकदम बघायला गेलो तर. बिचारी खाते, ती तोंडाजवळ बघून मला पण बरं जरा वेगळाच वाटते. पप्पी, हे बघ काकडी. ए पप्पे, चला गाईज, मला पण खाल, कारण की ती चावते बघायला गेलो तर. हे मीनीच लॉक केलं. पप्पा शिर्डीला जावा, तिथं काकड्या गोळा करते. कंच्या दाण्या पप्पा. यो बाबा, काट नेला. खेचू का यो? ही बाबा फाटते लगेच पप्पा अख्खा.
तो मोबाईल ठेव ना.
गाईज, मी आतमधून काडी लावून चाललो. चोर बीर तीन वेळा चोर येवले आणि खाली आमच्या भाडकरांचे. तर गाईज, मी इथून डायरेक्ट आता इथून उडी अशी मारणार आहोत. काय आता आम्ही सगळे चालायला स्टार्ट केले बघा. आमच्या मम्मी, मी, टिंकल दी वगैरे ना, बिनचपलीची चालले लगातार 6 दिवस ना सगळे. चला, पुढे भेटू. काय आता आम्ही चालत होतो ना, एक रिक्षावाला आला, जो बोलते साई बाबा की. आम्ही बोललो जय. एक नंबर भाई.
कोंबड्या दाखव, कोंबड्या दाखव.
कोंबड्यांच्या पोल्ट्री आहे गाईज.
हा बॉयलर कोंबडा आणला, दाखव आपल्याला.
मला पाहिजे यो, यो वाला बॉयलर.
ए, माझ्यावर काय आहे ते?
तर गाईज, जरा चाललं फक्त यांची टोपीवाले भांडणं चालू आणि ते साईडला बघ रे. गाईज, एकमेकांना शिवा देतात. करण्यासाठी चालले हो, काय चाललं काय समजत नाही. नाही, हे टोपीवाले भांडतात. चला गाईज, पुढं.
ब्लॉग बंद कर रे.
गाईज, थोडी आम्ही शॉपिंग करत घेतले इथं. ये चल, काय पाहिजे तुला बोल, घेऊन देतो.
अरे दीदी सामान पकडणार आहे दीदी, बॅग घेते थांब.
दिलवा दूंगा.
दीदी मोठी बॅग आहे, सगळ्यांचं सामान बसलं पाहिजे.
कॅची आहे, दिलवा दूंगा.
बॅग घेसाल का तुम्ही?
काय पाहिजे?
बॅग घेसाल का बोललो?
कंची बॅग?
म्हणजे हातात.
हा जादू आहे ना
अरे एकच घे, मोठीवाली घे. म्हणजे मग ही पण आहे ना, पण ही
मग ती आहे ना मग.
ही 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 घे, ही Panya, ही घे, ही बारकी ही.
बायकांची आहे ना, ही जादून घेतले काही मस्त आहे पण. कंची. तर काही आता आम्ही उसाचा रस पिवायला बसलो. मम्मीचा बी घेतलेला तरी पण डबल डबल ना. या तुम्ही पण प्यायला, आम्ही सगळे पिताव ना, वापस रनिंगला स्टार्ट करतो. चला.
जादू.
गाईस पाऊस आले, पालखी आहे ना, पाऊस बघा खतरनाक आला, एकदम बेकार पाऊस आला गाईस.
वरचा थांबल सगळ्यांना थांबवतो. पहिले आम्ही एरियाला गेलतो तेव्हा आम्हाला रास्ते
बघा आम्ही सगळे जेवायला बसल्यावर सगळे म्हणजे घेतले पनीर टिक्का बिगणं हे सगळा ढोकला पण. या गाईस तुम्ही पण जेवायला. तर गाईज आता आम्ही पूर्ण पॅकिंग बिकिंग केलेली आहे. आता आम्ही जेवलो बिवलो सगळा, आता निघतो. चला गाईज भेटू आपण रस्त्यात.
नाही भेटत.
हा हे बघा याला ना कालापाराचा आपली गँग पूर्ण आहे इथं. तर गाईज आता आम्ही चहा प्यायला बसलोय, या तुम्ही पण प्यायला. जाम दमल्यान बिचारी, तर मी जाऊन दे बरं स्पॉन्सर करू चहा बिचारांना. नाही जादू जादू पण आहे.
तर गाईज, बघू शकता आमचा जुगाड. बोलो जय बाप्पा की. नवीन चप्पल घेतली, कारण की ती वाली माझी पडली कुठेतरी, काही समजत नाही मला कुठे पडली. जाऊ दे, चला, घेतली आता नवीन. काही आता आम्ही जरा थांबल्यावर ना जरा एकदम एनर्जी गेले, कारण की पहिलाच दिवस, पहिल्या दिवशी जरा असा बेकार परिस्थिती होती ना, पाऊस पण काय ऐकत ना, दोन तीन वेळा पडला. आम्ही पालखी पण थांबवली ना, जाम दमलं होता. आता घेतले ना मी हेल्पीवाला. खर्च फुल चालले. पहिल्याच दिवशी आमचा 500-600चा होले आणि का बोलत अजून आमचं 6 दिवस बाकी आहेत ना, 6 दिवस वेगळी. तर काय चला ना, जादू का झोपण चालली ना, त्याला पण झोपले. लवकर आम्हाला पोहोचायला अजून 2 घंटे आम्हाला पोहोचायला ना, आम्हाला समजत नाही कसं चालायचा, पण आम्ही क्विट तर नाही करणार आहे. चला, पावसाने अख्खी वाट लावली आमच्या सकाळपेक्षा. ना डुंग्याची पण पालखी आहे सगळी. दादा, आम्ही थांबले आहो आता ना, पक्का पाऊस पडतो, बघू शकता तुम्ही. आता आम्हाला 2 तास तरी लागतील वाटते पोचायला सारनाथला. तुम्ही तुला वाटते कंटिन्यू बघ. काय चला, पुढं भेटू डायरेक्ट. तर गाईज, फायनली आम्ही पोचलो. आम्ही पोचतो तर 7, 7:30पर्यंत तरी. आता हे वर्ष 10 वाजले, कारण की पाऊस जाम ना, ताप सर्दी सगळा. गाईज चला, आता पोचलो, तुम्हाला दाखवतो. जाम टाईम होले आम्हाला आधीच. तर गाईज चला, मी जरा जेवलो थोडासा ना, आता गोळ्या खाताव ना झोपताव. चला गाईज, माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा ना. अजून ब्लॉग येतील माझे 7 दिवसाचे 7. चला गाईज, ओम साईराम, जय साईराम.